नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे.
इकडे पाण्यामध्ये उभे व्हा ना.
लाखांदूर तालुक्यात वादळी वाऱ्यासह पावसाची दमदार हजेरी. वादळी वाऱ्याने घडल्या नुकसानीच्या घटना. जून महिना अर्धा लोटून गेला असला तरी पाऊस लापता असल्याने सर्वत्र उकाड्याने लोक त्राहित त्राहित झाले होते. दरम्यान सोमवारला सायंकाळच्या सुमारास वादळी वाऱ्यासह पावसाने दमदार हजेरी लावत झोडपून काढले. हा दमदार पाऊस शेतकऱ्यांना खरीप हंगामासाठी हवा हवासा असला तरी मार्गावर झाडे पडण्यासह नुकसानीच्या घटना पुढे आल्या आहेत. पावसाचे नक्षत्र सुरू झाले असले तरी पावसाळ्याच्या सुरुवातीला दडी मारलेल्या पावसाचा वर्षाव झाला नाही. मात्र सोमवारला सायंकाळच्या सुमारास लाखांदूर तालुक्यातील विरली बुजुर्ग परिसरात अचानक पावसाने वादळी वाऱ्यासह जोरदार हजेरी लावली. तर याच परिसरात काही शेतशिवाराच्या परिसरात छोट्या गारांचा वर्षाव झाला. पावसाळ्याच्या दिवसातही उकाडा जाणवत असताना सोमवारला विरली बुजुर्ग परिसरात तब्बल तासभर पडलेल्या दमदार पावसाने हा परिसर न्हावून निघाला असून काही प्रमाणात उकाड्यापासून जनतेला दिलासा मिळाला आहे. हा पाऊस खरीप पिकांची लागवड करण्याहेतू शेतकऱ्यांसाठी फायद्याचा ठरत असला तरी अनेक ठिकाणी रस्त्यालगतच्या झाडांची पडझड, त्यातून नुकसानीच्या घटना घडल्याचे पुढे आले आहे. स्थानिक विरली बुजुर्ग येथे रस्त्यालगत असलेले दोन झाडे कोसळली. येथील आंबेडकर चौकात एक झाड कोसळले, मात्र यात कुठलेही नुकसान झाले नसले तरी येथीलच बस स्थानक परिसरात पवना बुजुर्ग येथील सुरेश पोगळे नामक ट्रॅक्टर चालक नांगरटी करून आले व रस्त्याच्या कडेला त्यांनी आपला ट्रॅक्टर उभा केला आणि ट्रॅक्टर खाली उतरले. सुरेश पोगळे हे ट्रॅक्टर खाली उतरत नाही तोच शेजारील मोठे झाड वादळी वाऱ्याने त्यांच्या ट्रॅक्टरवर कोसळले. सुदैवाने सुरेश पोगळे हे ट्रॅक्टर खाली उतरले असल्याने थोडक्यात बचावल्याचे सांगितले जाते. आज विरली बुजुर्ग परिसरात आलेल्या वादळी वाऱ्यासह दमदार पावसाने विरली बुजुर्ग येथील शेतातील दोन खांब जमीनदोस्त झाले. सुदैवाने शेतीमालक किंवा मजूर शेतावर नव्हते, अन्यथा अनुचित प्रकार घडू शकला असता. आज आलेल्या वादळी वाऱ्यासह दमदार पावसाने येथे नुकसानीच्या घटना घडल्या असल्या तरी यात जीवितहानी टळली आहे. मात्र पावसाळ्यात अशा प्रसंगापासून अनुचित घटना घडू नये म्हणून रस्त्यालगतच्या वाकलेल्या झाडांची पाहणी करून ते तोडणे किंवा त्यावर उपाय करणे गरजेचे आहे. सोबतच विजेचे खांब कोसळून होऊ शकणारी जीवितहानी किंवा नुकसान टाळण्यासाठी महावितरणने वाकलेल्या खांब्याचे सर्वे करून त्यावर तात्काळ उपाय करणे अपेक्षित आहे.